shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे सहा मे, वार somvar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत swaminchipunytithi. आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व आहे. त्रिदेवांचा अंश म्हणजेच आपले दत्तात्रय महाराज. तर या दत्त महाराजांचे अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयाचे पूर्ण अवतार म्हणून पूजले जातात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात सुद्धा अतिशय महत्त्व हे दिलं जातं. आणि या स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशीच अक्कलकोट येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली आणि त्यानुसारच दरवर्षी या तिथीला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येते. तर उद्या सहा मे आहे, तर सहा मे दोन हजार चोवीस रोजी swaminchipunytithi आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त स्वामींची अनेक सेवा, उपाय, उपासना या केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या पुण्यतिथीच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. असा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या अवतीभोवती अशी अनेक झाडे असतात, त्या झाडांमध्ये देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि यामध्ये असेच एक झाड म्हणजे उंबराचे झाड. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो, म्हणजेच आपल्या स्वामींचा वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून या उंबराच्या झाडाची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी बघा स्वामींचं केंद्र असतो, मठ असतो, तर या मठाच्या बाहेर किंवा केंद्राच्या बाहेर छोटं का होईना उंबराचं झाड हे असतंच. या उंबर वृक्षाची पूजा ही केली जाते आणि म्हणूनच उद्याच्या या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ती नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, आपल्या कुटुंबातील अडचणी दूर करण्याबद्दल असेल, आयुष्यामध्ये काही अडीअडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असेल, तुमची इच्छा असेल तर या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
तसेच उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला स्वामींची थोडी का होईना सेवा ही आवर्जून करायची आहे. यामध्ये मग बघा तुम्ही स्वामींच्या अकरा माळींचा जप करू शकता. त्याचबरोबर जे स्वामीचरित्र सारामृत आहे याचं तुम्ही संपूर्ण पारायण करू शकता एक ते एकवीस अध्यायाचा. त्याचबरोबर गुरुचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे तर तो सुद्धा तुम्ही वाचू शकतात. तुम्हाला जी सेवा होईल ती सेवा तुम्हाला उद्या स्वामींची करायची आहे आणि त्यासोबतच हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या अंघोळ करायचे आहेत. अंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पिवळे किंवा लाल वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची म्हणजे स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुमच्या घरातलंच असावं, इतर कुठलंही पाणी तुम्हाला घ्यायचं नाही. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला बघा एक चमचाभर कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरात गंगाजल असेल तर आवर्जून एक चमचाभर गंगाजल तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे आणि सोबतच जे केसर असतं तर थोडंसं केसर या पाण्यात आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्यायची आहे ती म्हणजे एकवीस अखंड तांदूळ. ते तुटलेले फुटलेले नसावे असे एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदळामध्ये थोडेसे हळद आणि कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत. पांढरे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे नाही. एकवीस अक्षदा, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि ह्या कलशामधलं पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या उंबर वृक्षाखाली जायचं आहे. आता बघा, जिथे तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे एखादं उंबर झाड असेल तर तुम्ही तिथेही जाऊ शकतात किंवा मंदिराच्या आजूबाजूला तुमच्या घरासमोर कुठेही झाड असेल तुम्ही तिथे सुद्धा हा उपाय करू शकता. सर्वप्रथम गेल्यानंतर ना काय करायचं, दिवा हा प्रज्वलित करायचा. तुम्ही जे पाणी सोबत घेऊन गेले गेलेले आहेत ते पाणी त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर या वृक्षाखाली तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि जे एकवीस अक्षदा तुम्ही लाल पिवळ्या करून घेऊन गेलेले आहेत तर त्या अक्षदा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि श्री गुरुदेव दत्त तुमची इच्छा व्यक्त करायची आणि एक अक्षदा त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायची. पुन्हा दुसरी अक्षदा हातात घ्यायची, श्री गुरुदेव दत्त तुमची इच्छा व्यक्त करायची आणि दुसरी अक्षदा अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्हाला या एकवीस अक्षदा एकवीस वेळा मंत्र आणि एकवीस वेळा तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा स्वामींना, दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी असेल तर ती दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही प्रार्थना करू शकतात. हा उपाय जर केला तर गरिबीचे लक्षणं जे आहे तर ती नष्ट होतात, गरिबी आणि दरिद्री ही निघून जाते. पैशांसंबंधित काही अडचणी असेल तर त्यासुद्धा दूर होतात आणि आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा देखील बलवान होतो, कारण उंबराचं झाड हे शुक्रग्रहाशी संबंधित आहे. यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने आपला शुक्रग्रह जो आहे तर तो बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी ही येऊ लागते. म्हणून हा एक उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.